लोकांनी Congress च्या चुकीच्या अपप्रचाराचा बदला घेतलाय, बावनकुळे यांनी टीका केली आहे. लोकांच्या भल्यासाठी आम्ही निवडून आलो, येणाऱ्या काळामध्ये भाजपच्या विकासाला मतदान होईल असंही Chandrashekhar Bawankule यांनी प्रतिक्रिया दिली.
आता जनता ही विकासावर मतदान करणार आहे. Congress च्या खोटारड्या मशाल यात्रेवर मतदान करणार नाही. हे खोटारडे किती घरोघरी फिरले यांचं काही होणार नाही, कारण SC, ST, OBC 18 पगड जाती आणि आता तर माननीय मोदीजींनी आता तर जातनिहाय जनगणनेचा निर्णय देशामध्ये केला. 18 पगड जाती 12 गुत्तेदार समाजाची जी मागणी होती की आमच्या समाजाचा प्रत्येकाचं वेगवेगळं जातीय जनगणना करून द्या, ती मान्य केली आणि त्यामुळे 18 पगड जाती SC, ST, OBC सारा समाज मोदींच्या मागे उभा आहे. 4 महिन्यातच जनतेला, महाराष्ट्र जनतेला कळलं की Congress पार्टी झूट आहे, फरेब आहे, Congress पार्टी बेईमान आहे. Congress पार्टीच्या तेव्हा जे मोदींच्या वेळी जेव्हा मतदानाच्या वेळी जे बोललं होतं ते खोटं निघालं. मोदीजींनी संविधानाला नतमस्तक होऊन विकसित भारताचा संकल्प केला. मोदीजींनी संविधान हे सर्वोच्च आहे सांगितलं आणि त्यामुळं आदिवासी समाजाच्या बद्दल जो खोटं सांगितलं होतं ते आदिवासी समाजाला खोटं वाटलं की आता Congress पार्टी आमच्याशी खोटं बोलली आहे. या साऱ्या मोदीजींच्या निवडणुकीमध्ये जे खोटं बोलले त्याचा बदला महाराष्ट्राच्या जनतेने विधानसभा निवडणुकीमध्ये घेतला.